श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांना माहीत आहे की दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा दत्त जयंतीनिमित्त 21 दिवसाची स्वामींची एक प्रभावी सेवा करणार आहे. बघा, दत्त जयंती यंदा 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला 21 दिवसाची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. बघा, दरवर्षी आपण काय करतो, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कधी करतो की जसं की स्वामींचा एखादा सप्ताह आला, स्वामीची जयंती असेल, स्वामींची पुण्यतिथी असेल किंवा दत्त जयंती असेल, तर या सप्ताहाचं औचित्य साधून आपण स्वामीचरित्र सारामृताचंही पारायण करत असतो. आपल्याला वर्षाबरोबर म्हणजे 365 दिवसात आपले 108 पारायण जर झालं तर ही अति उच्च कोटीची सेवा असते. त्यामुळे आपल्याला वर्षात 108 पारायण हे करायचे असतात. बघा, 4 डिसेंबर 2025ला दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला ही सेवा 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत म्हणजे या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये ही सेवा करायची आहे. तर ही सेवा बघा खूप अशी प्रभावी सेवा आहे. तुमच्या जीवनामध्ये जर काही दुःख दारिद्र्य कमी करायचं असेल तर ही आपल्याला अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे. ही सेवा आहे 13 डिसेंबर ते 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीमध्ये 21 दिवसाचं आपल्याला हे पारायण करायचं आहे. तर या 21 दिवसामध्ये जर तुमचा काही मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवेला 13 तारखेच्या अगोदरपासून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की आमची मदतच आहे, मग आम्ही काय करावे, तर तुम्ही अगोदर थोडं पारायण करायला सुरुवात करा किंवा एखाद्या वेळेस मदतच तारीख असेल तर तो दिवस स्किप करून तुम्ही नंतर 4 दिवस झाल्यानंतर एका दिवशी 2 पारायणसुद्धा करू शकता, हे लक्षात ठेवा. आता 21 दिवसाचं पारायण करायचे म्हणजे काय, तर आपल्याला स्वामीचरित सारामृत या ग्रंथाचं 1 ते 21 अध्याय रोज पठण करायचे आणि हे रोज पठण केलं तर एक पारायण हे कंप्लीट होतं. म्हणजे 1 ते 21 अध्याय हे पूर्ण पुस्तक आपल्याला वाचायचे, म्हणजे पूर्ण आपल्याला एक पारायण आपलं कंप्लीट होईल, हे लक्षात ठेवा. आता पारायण करण्या अगोदर काय करायचं, आपल्याला संकल्प हा करायचा असतो. संकल्प का करायचा का, तर त्या सेवेशी आपण बांधील राहतो म्हणून आपल्याला हा संकल्प करायचा असतो, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं म्हणजे काय, तर संकल्प करताना मी अखंड सेवा करेल हा शब्द तुम्ही वापरायचा नाही. कारण कसं आहे बघा, तुम्ही जर अखंड हा शब्द वाचला तर अखंड म्हणजे काय, न खंड पडणे. परंतु कधी कधी काय होतं की तुम्ही एखाद्या वेळेस तुम्हाला खूप अर्जंट काम असतं, त्यामुळे तुम्हाला बाहेर जावं लागतं. जसे की एखाद्याचं लग्न असेल, बर्थडे असेल किंवा एखादं खूप मोठी अडचण असल्यामुळे सुद्धा तुम्हाला जर बाहेर जावं लागत असेल तर त्या दिवशी तुम्ही सेवा ती स्किप करतात आणि मग अखंड हा शब्द आपला उरत नाही. त्यामुळे आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नाही, हे लक्षात ठेवा. तर आता आपलं झालं की संकल्पयुक्त सेवा करायची, त्यामुळे तुम्ही त्या सेवेला बांधील राहतात, हे लक्षात ठेवा.
जर तुमची 4 तारखेपर्यंत 21 पारायण तुमचे कंप्लीट झाले नाहीत, मग आता काय करायचं? परंतु तुम्ही संकल्प हा घेतलेला असतो, त्यामुळे तुम्हाला 4 तारखेच्या अगोदर 21 पारायण हे कंप्लीट करायचे असतात, हे लक्षात ठेवा. मग तुम्हाला काही अडचणी मधात आल्या असतील तर तुम्ही एका एका दिवशी जास्त पारायण करून ते सेवा ह्या कंप्लीट करू शकता, हे लक्षात ठेवा. कारण हा संकल्पयुक्त सेवा असते, त्यामुळे तुम्ही हे सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आणि एखाद्याचं काय म्हणणं असतंय की आम्ही गुरुवारचे सुद्धा आम्ही पारायण करतो, मग हे पारायण आणि ते पारायण एक धरायचे का? तर नाही. तुम्ही जर 11 गुरुवारचे व्रत करत असाल तर सकाळी तुम्ही त्या 11 गुरुवारच्या व्रताचं सकाळी पारायण करा आणि हे जे काय आपण 21 दिवसाची सेवा केली त्याचं तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळीसुद्धा पारायण करू शकता, हे लक्षात ठेवा. आता आपला संकल्प झाला, चला तर बघूया सेवा कोणती करायची. तर सर्वप्रथम आपण 21 स्वामीचरित सारामृताचं पारायण करायचं हे ठरले. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा श्री स्वामी समर्थ या महाराजांचा जपसुद्धा करायचा या मंत्राचा. नंतर तुम्हाला 1 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही तारक मंत्राचा जपसुद्धा इथं करू शकता. आणि या 3 सेवा जर तुम्हाला कंटिन्यू करता आल्या तर तुम्ही ह्या 3 सेवा कंटिन्यूसुद्धा करू शकता. नाहीतर काय करा, सर्वप्रथम श्री स्वामीचरित सारामृताचं पठण एका बैठकीत तुम्हाला करायचं आहे, हे लक्षात ठेवा. 1 ते 21 अध्याय एका बैठकीत आपल्याला कंप्लीट करायचे आहे. परंतु जर तुमच्याकडे लहान बाळ असेल आणि ते रडत असेल तर तुम्ही ते मधात थोड्या स्किपसुद्धा करू शकता, महाराज ते समजून घेतील. परंतु शक्यतो ही सेवा तुमच्या घरात लहान बाळ आले असेल तर तुम्ही ते झोपल्यानंतर करू शकता. आणि 108 वेळा, सॉरी 11 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, ते तुम्ही दुसऱ्या बैठकीत सुद्धा करू शकता. परंतु पारायण करताना आपल्याला एका बैठकीतच ते कंप्लीट करायचं असतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता 3 सेवा आहेत आपल्याला या 21 दिवसामध्ये. कुठली सेवा आहे? श्री स्वामीचरित सारामृताचं एक पठण करायचं आहे. 11 माळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. एक वेळा तारक मंत्र किंवा 11 वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. तर आता सेवा करताना नियम कोणते आहेत बघा. सर्वप्रथम आपल्याला सेवा करताना या 21 दिवसामध्ये मांसाहार हा करायचा नाही. दुसरं म्हणजे परान्न तुम्ही शक्यतो टाळा. शक्य असेल तर तुम्ही मेसमध्ये असाल तर गायत्री मंत्राचा 3 वेळा जप करून आपल्याला परान्न हे तुम्ही घेऊ शकता, परंतु शक्यतो तुम्ही परान्न हे टाळा. नंतर आहे या दोनच नियम आहेत आपल्याला की परान्न तुम्ही टाळा आणि दुसरं म्हणजे काय तर मांसाहार तुम्ही करू नका. तुमच्या घरात जर कोणी करत असेल तर त्यांना तुम्ही करून द्या, पण तुम्ही स्वतः मांसाहार आपल्याला करायचा नाही, हे लक्षात ठेवा. या 3 सेवा आपल्याला या 21 दिवसामध्ये करायच्या आहेत. या 3 सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता.
ही सेवा तुम्हाला कंप्लीट 21 दिवसामध्ये करायची आहेत. बघा, या 3 सेवा करताना तुम्हाला संकल्प हा करायचा असतो. त्या अगोदर सांगितले, संकल्प करताना तुमचं नाव गोत्र बोलायचं आहे, तुमची कुठली इच्छा आहे ती महाराजांकडे आपल्याला मागायची आहे आणि आपल्याला 21 दिवस अशा प्रकारे हे पारायण करायचं आहे. म्हणजे काय तर संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा आपण करतो, आपण स्वामी सेवेत आलो, मग आपली सेवा कधीच वाया जात नाही. महाराज आपली फक्त परीक्षा बघतात, तुम्ही फक्त आपलं सेवा करायची. कारण प्रत्येकाला वाटतं की मला देवानं भरपूर द्यावं. सांसारिक अडचणी आपल्याला असं वाटतं की परमेश्वरानं आपल्याला भरपूर द्यावं. मला तरी वाटतं किंवा सर्वांनाच तसं वाटतं की मला महाराजांनी भरपूर द्यावं, त्यांनी मला साथ द्यावी, माझ्यासोबत राहावं, आपल्यावर ज्या काही अडीअडचणी दुःख येणार आहेत ते महाराजांनी दूर करावं, हे आपल्याला सर्वांना माहिती. पण जेव्हा आपण स्वामीची सेवा करतो ना, तेव्हा आपल्याला अनुभव नक्कीच येत असतो. त्यामुळे शंकाविरहित आपल्याला स्वामींची सेवा करायची असते, हे लक्षात ठेवा. तुम्ही मनामध्ये शंका घेऊ नका आणि या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि महाराजांना प्रार्थना करा की मी तुमची सेवा करत आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू द्या, असं सुद्धा तुम्ही महाराजांना बोलण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमची ही 21 दिवसाची प्रभावी सेवा नक्कीच कंप्लीट होणार आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही 11 गुरुवारचे व्रत करत असाल तर 2 पारायण आपल्याला करायचं आहे. एक म्हणजे 21 दिवसाचे सेवेचं पारायण करायचं आहे आणि दुसरं म्हणजे 11 गुरुवारच्या सेवेचं पारायण सुद्धा तुम्हाला करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला वर्षात 108 पारायण हे करायचं असतात, हे लक्षात ठेवा. त्या पारायण केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळे जर आपण असं जर पारायण करत गेलो तर 108 पारायण हे आपले कंप्लीट होतात. परंतु रोज जर आपण 3 अध्याय हे वाचत गेलं तर आपलं पारायण हे कंप्लीट होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला 108 पारायण हे करायचं असतात, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही नित्यसेवेमध्ये जर तुम्ही रोज 3 अध्याय 11 माळी करत असाल तर ते स्किप करून आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची, म्हणजे ते वेगळंच करायचे आणि हे वेगळंच करायचे, हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही त्यात ते ऍड करता असं नाही. हे 21 दिवसाची वेगळी सेवा आणि ती नित्य सेवा वेगळी आहे, हे लक्षात ठेवा. तर कुठली सेवा करायची हे अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. दुसरं म्हणजे 11 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्राची सेवाही करायची आहे, हे लक्षात ठेवा. तर ह्या सेवा नक्कीच करा. जर तुमच्या घरामध्ये सोयरं, सुतक किंवा विठाळ असेल तर तुम्ही ती सेवा स्किप करून नंतर कंटिन्यू पुन्हा चालू ठेवायची आहे, कारण 13 ते 14 दिवस हे विटाळ सुतक असतात, त्यामुळं ही सेवा आपल्याला नंतर हे कंटिन्यू करायची आहे. हे महाराजांना सर्व माहीत आहे, त्यामुळं तुम्ही इथं काळजी करायची काही गरज नाही. ही सेवा तुम्ही नंतर पुन्हा कंटिन्यू 21 दिवसाची सेवा तुम्हाला नंतर पहिल्यापासून चालू करायची, हे लक्षात ठेवा. कारण 13 दिवसाचा खंड खूप पडतो, म्हणून आपल्याला पुन्हा पहिल्यापासून ही सेवा चालू करायची आहे. आणि इथं संकल्प केले असल्यामुळे तुम्हाला 21 दिवसाचे 21 पारायण हे करायचंच आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही नंतर सुद्धा हे पारायण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या दरम्यान 21 दिवसाची श्री स्वामी समर्थ महाराजांची ही अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही करायला विसरू नका. खूप साधी आणि सोपी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.